नमस्कार, मी प्रिया तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलवर. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. टिप्स क्रमांक 1, तव्यावर तेल कमी लागण्यासाठी डोसा किंवा पराठा बनवताना तव्यावर थोडे मीठ चोळा आणि मग तेल टाका, त्यामुळे कमी तेल लागते. टिप्स क्रमांक 2, सफरचंद, संत्री यासारख्या फळावरील मेणाचा थर काढण्यासाठी गरम पाण्यात थोडे व्हिनेगर टाकून फळे धुवा. टिप्स क्रमांक 3, तळलेले पदार्थ कमी तेलकट करण्यासाठी तळलेले पदार्थ काढल्यावर टिश्यू पेपरवर ठेवा, त्यामुळे अतिरिक्त तेल निघून जाते. टिप्स क्रमांक 4, नारळ पटकन किसण्यासाठी नारळ फ्रीजमध्ये 1 तास ठेवा आणि मग किसा, त्यामुळे ते सहज किसल्या जातो. टिप्स क्रमांक 5, लोणचं खराब होऊ नये यासाठी लोणच्याच्या बरणीत तेलाचा थर जास्त ठेवा, त्यामुळे ते जास्त काळ टिकते. टिप्स क्रमांक 6, भाजी जास्त आंबट झाली असेल तर त्यात थोडे दूध किंवा साखर टाका. टिप्स क्रमांक 7, पनीर सॉफ्ट ठेवण्यासाठी पनीर पाण्यात ठेवल्यास ते ताजे आणि मऊ राहते. टिप्स क्रमांक 8, टोमॅटो जास्त दिवस टिकवण्यासाठी टोमॅटो पसरट टोपल्यात किंवा पसरट भांड्यात ठेवा आणि एकावर एक ठेवू नका, त्यामुळे ते लवकर खराब होत नाहीत. टिप्स क्रमांक 9, तांदळाचा वास येऊ नये यासाठी तांदळाच्या डब्यात एक लहान कापसात गुंडाळलेली वेलदोड्याची पुडी ठेवा, त्यामुळे तांदळाचा वास येत नाही. टिप्स क्रमांक 10, कढईला चिकटपणा येऊ नये यासाठी नवीन कढईमध्ये प्रथम मीठ टाकून गरम करा आणि नंतर धुवा, त्यामुळे ती न चिकट होणारी होते. टिप्स क्रमांक 11, बदाम पटकन सोलण्यासाठी बदाम गरम पाण्यात 5 मिनिटे भिजवा आणि लगेच थंड पाण्यात टाका, त्यामुळे साल पटकन निघते. टिप्स क्रमांक 12, दूध पटकन आंबवण्यासाठी त्यात 1 चमचा लिंबाचा रस टाका, त्यामुळे दही लवकर लागते.
टिप्स क्रमांक 13. भात गरम करताना कोरडा पडू नये यासाठी भात गरम करताना त्यावर थोडेसे पाणी शिंपडावे आणि झाकण ठेवावे, त्यामुळे भात मऊ राहतो. टिप्स क्रमांक 14. गहू किंवा तांदूळ स्वच्छ ठेवण्यासाठी गव्हाच्या किंवा तांदळाच्या डब्यात लवंगा टाका, त्यामुळे कीड अजिबात लागत नाही. टिप्स क्रमांक 15. टोमॅटोची साल सहज काढण्यासाठी टोमॅटो गरम पाण्यात 2 मिनिटे ठेवा आणि लगेच थंड पाण्यात टाका, त्यामुळे साल पटकन निघते. टिप्स क्रमांक 16. हळद चांगली टिकवण्यासाठी हळदीच्या पुडीत थोडेसे मीठ टाका, त्यामुळे ती जास्त काळ टिकते. टिप्स क्रमांक 17. साखरमध्ये मुंग्या लागू नयेत यासाठी साखरेच्या डब्यात काही लवंगा टाकाव्यात, अजिबात मुंग्या लागत नाही. टिप्स क्रमांक 18. फ्रीजमधील वास घालवण्यासाठी फ्रीजमध्ये एका लहान वाटीत कॉफी पावडर ठेवा, त्यामुळे दुर्गंधी दूर होते. टिप्स क्रमांक 19. पिठलं गुठळ्या न होता बनवण्यासाठी पिठलं करताना बेसन पीठ थोड्या थोड्या पाण्यात कालवून घ्या आणि मग फोडणीत टाका, त्यामुळे अजिबात गुठळ्या होत नाहीत. टिप्स क्रमांक 20. कोथिंबीर जास्त दिवस टिकवण्यासाठी स्वच्छ धुवून सुकवा आणि कागदात गुंडाळून हवाबंद डब्यात फ्रीजमध्ये ठेवा, त्यामुळे ती ताजी राहते. टिप्स क्रमांक 21. आमटी किंवा भाजीतील तेल कमी करण्यासाठी भाजी किंवा आमटी जास्त तेलकट झाली तर त्यात ब्रेडचा तुकडा टाका, तो तेल शोषून घेईल आणि मग तो ब्रेडचा तुकडा काढून टाका. टिप्स क्रमांक 22. पीठ आधीच चाळून डब्यात ठेवलं की वेळ वाचतो. टिप्स क्रमांक 23. कणकेत थोडं तेल घालून मळून घेतली तर पोळ्या मऊ होतात.
टिप्स क्रमांक 24, भाजी जर उरली असेल तर दुसऱ्या दिवशी गव्हाच्या पिठात टाकून छान पराठे किंवा धपाटे बनवून खा, मस्त लागतात. टिप्स क्रमांक 25, गरम पदार्थ लगेच फ्रीजमध्ये ठेवू नका, वाफेने खराब होतात. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, एक सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.